Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa 24 News. प्रतिनिधी डोंबरजवळगे. डोंबरजवळगे ग्रामपंचायतीतर्फे 15व्या वित्त आयोगामधून विविध विकास कामाचे उद्घाटन आज झाले. यावेळी दलित वस्ती सिमेंट रस्ता, बंदिस्त गटार, गावातील सांडपाणी सिमेंट पाईपने ओढ्यापर्यंत नेणे इत्यादी विकास कामांना मंजुरी डोंबरजवळगे गावचे विद्यमान सरपंच चिदानंद माळगे व विद्यमान उपसरपंच शिवलाल नारायणकर सरांनी दिले आहे. यावेळी विकास कामाच्या उद्घाटनाला प्रमुख उपस्थिती डोंबरजवळगेचे विद्यमान तंटामुक्त समिती अध्यक्ष परमेश्वर माशाळकर, ग्रामपंचायत सदस्या श्रीदेवी भीमशा सवळे, सदस्या दीपाली सुलगडले, सदस्या हसीना फकीर, निंगण्णा चिवरे, माजी उपसरपंच तिपण्णा माळी, RPI (A) तालुका सचिव संदीप भैया गायकवाड, मुकिंद गायकवाड, कुमार गायकवाड, नज्जू जमादार, बाबासाहेब गायकवाड, तम्मा कोळी, युवक काँग्रेस नेतृत्व बंटी नारायणकर आदी जण हजर होते. यावेळी सरपंच चिदानंद माळगे यांनी बोलताना म्हणाले, डोंबरजवळगेच्या विकासासाठी सदैव कटिबद्ध आहे व विकास कामांना गती मिळेल असे म्हणाले.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.